व्यापारी मार्गावरून राज्य कारभार चालायचा, तसेच व्यापार व्हायचा. अनेक वेगवेगळे मार्ग होते. आज आपण हा मार्ग पाहतो. हा पण एकेकाळी प्राचीन व्यापारी मार्गच असेल, परंतु आज एवढ्या वर्षानंतर आज आपल्याला हा अशा प्रकारे विकसित झालेला पाहायला मिळतो. परंतु पूर्वीच्या काळी हा मातीचा रोड असेल आणि या रोडवरून अनेक रथ जात असतील, अनेक खेचरं जात असतील, अनेक घोडे जात असतील. तर त्या काळामध्ये देखील मार्ग होता. तो मार्ग म्हणजे मगधमधून उज्जैनकडे येणारा मार्ग होता. या मार्गाच्या मध्येच विदिशा नावाची नगरी होती. या विदिशा नगरीमध्ये एका श्रेष्ठीची जी मुलगी होती, व्यापाऱ्याची जी मुलगी होती, तिचं नाव होतं देवी. आणि जी देवी होती कुठेतरी शाक्य कुळाशी संबंधित होती. तिचा शाक्याशी कुठेतरी संबंध होता आणि ती बौद्ध धम्माची उपासिका होती. बघा, इथून झाला त्यांच्या जीवनामध्ये बुद्ध धम्माचा प्रवेश. कुणाच्या? सम्राट अशोकांच्या. कारण की त्यांची पत्नी ही देवी बुद्ध धम्माची कट्टर उपासिका होती. त्यांचा आणि देवीचा तिथे प्रेमविवाह झाला. प्रेमविवाह झाल्याच्या नंतर आजचं सारूमारू नावाचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणी ते गेले. तिथं जाऊन भिक्खू संघाला ते नतमस्तक झाले. तिथं लेख लिहिलेला आपल्याला पाहायला मिळतो. तिथं नतमस्तक झाले आणि उज्जैन या ठिकाणी सम्राटांनी काही वर्ष घालवली. त्याच्यानंतर राजा बिंदुसार जो आहे तो आजारी पडतो. आजारपणामध्ये तो आपल्या दोन्ही मुलांना बोलवून घेतो, परंतु त्या ठिकाणी त्यांच्या राज दरबारामध्ये एक अधिकारी होता. तो अधिकारी जो आहे त्या अधिकाऱ्याला सुशीम आवडायचा नाही, परंतु सम्राट अशोक आवडायचा. म्हणून तो जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याने सुशीमला वडील जे आहेत ते आजारी आहेत हे सांगितलं नाही किंवा हा निरोप दिला नाही. आणि हा जो निरोप आहे हा सम्राटाला मिळाला. मग सम्राटांनी ही संधी साधली की बाबा आता आपले वडील जे आहेत त्याचं निधन होणार आहे, तर राजगादीवरती आपण आपला अधिकार सांगूया. बघा, हे मी साहित्यातलं सांगतोय आणि साहित्य जे लिहिलेलं आहे त्याच्यावरती आपण 100% विश्वास टाकू शकत नाही. स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि धम्म ग्रंथ लिहित असताना यामधील ज्या गोष्टी आहेत त्या पूर्णपणे बरोबरच असतील असं नाही, परंतु ते साहित्य आहे. हे साहित्य मी आपल्याला सांगत आहे. या ठिकाणी चक्रवर्ती सम्राट जे आहेत या पुन्हा मगधमध्ये येतात. मगधमध्ये आल्यानंतर वडील जे आहेत त्यांचे वडिलांच्या समवेतच ते स्वतःच राज्याभिषेक करून घेतात. परंतु हा राज्याभिषेक होत असताना हा राज्याभिषेक पाहून त्यांचे वडील क्रोधानेच मृत्यू पावतात. मृत्यू पावल्यानंतरही त्यांना 4 वर्ष खूप संघर्ष करावा लागतो. 4 वर्ष त्यांना सिद्ध करायला जातात की मी शासन करताय किंवा मी सम्राट आहे. त्यांचा भाऊ देखील येतो त्याचा हक्क दाखवण्यासाठी की मी राजा आहे किंवा मी सम्राट होणार आहे म्हणून, परंतु तसं काही होत नाही. ते सम्राट होत नाही. सम्राट अशोक जे आहेत हेच राजगादीवरती बसतात. राज्याभिषेक झाल्यानंतर 8 वर्षांनी कलिंगचं युद्ध होतं.
तुम्ही सांगा, आता या कलिंग युद्ध जे आहे हे राज्य वाढवण्यासाठी, साम्राज्याचा विस्तार होण्यासाठी केलं गेलं होतं, ना की निष्पाप लोकांची बळी देण्यासाठी. जर हे निष्पाप लोकांची बळी देण्यासाठी असतं तर मग सम्राट अशोकांनी जे इतर देश आहेत, म्हणजे त्या काळचे जे ग्रीक लोक आहेत, तिथले यवन लोक, त्यांना अँटिओकस यवन नावाचा जो हे होता किंवा टॉलमीचे राज्य होती त्यावेळेस, तर या राज्यामध्ये पण सम्राट अशोक जाऊ शकले असते किंवा इकडचं पांड्य झालं, केरळ पुत्र झालं किंवा चोल झालं, या क्षेत्रामध्येही सम्राट अशोकांनी बळजबरी केली असती, परंतु त्यांनी केली नाही. त्यांना दक्षिणेमध्ये किंवा ह्या सॉरी श्रीलंकेसोबत व्यापार करण्यासाठी काही अडथळे येत होते आणि ते अडथळे दूर करण्यासाठी त्यांना कलिंगाचं युद्ध करावं लागलं. कशासाठी? स्वतःच्या राज्याचा विस्तार करण्यासाठी आणि व्यापाऱ्याच्या व्यापार भरभराटीला व्हावा यासाठी या सम्राटांनी युद्ध केलं. ते युद्ध जे आहे त्यांनी लोकांच्या कतली व्हाव्यात, लोकांच्या त्यांच्या प्रियजनांपासून वियोग व्हावा यासाठी या कतली अजिबात केलेल्या नाहीयेत. म्हणून या ठिकाणी जे लोक सांगतात की सम्राट अशोक जे आहेत हे कलिंग युद्धानंतर बदलले, तर त्यांनी हा इतिहास वाचावा. ते कलिंगा युद्धापूर्वीच एक सदाचारी व्यक्ती होते, ते विनयाचं शिलाचं पालन करणारे अशी थोर व्यक्ती होते आणि त्यांनी ते जाणलं, आपण जे युद्ध केलं या युद्धामध्ये निष्पाप लोक मारले गेले आणि निष्पाप लोक मारल्या गेल्यामुळे त्यांना किती मोठं दुःख झालेलं आहे आणि जगामध्ये असं याच्याहून मोठं दुसरं दुःखच असू शकत नाही. ते दुःख जे आहे ते आपल्याकडून अनेक लोकांना घडलेलं आहे. त्या दुःखाची भरती काढण्यासाठी आपल्याला लोकांची सेवा करावी लागेल, आपल्याला जनकल्याणाची सेवा करावी लागेल. हा ध्यास त्यांनी मनोमनी घेतला आणि या कलिंग युद्धानंतर सम्राटांनी आपलं राज्य वाढवलं आणि तेही युद्ध न करता, कोणत्याही प्रकारच्या रक्ताचा थेंब, कुठल्याही प्राण्याच्या कुठल्याही मनुष्याचा रक्ताचा थेंब न सांडता या सम्राटांनी आपलं राज्य विस्तारित केलं. आणि आज आपण ज्याला सोने की चिडिया म्हणतो, ही सोने की चिडिया सम्राट अशोकाच्या काळामध्ये उदयास आली. त्यांचं राज्य साधारणपणे 37 वर्ष राज्य केलं या सम्राटांनी, परंतु या 37 वर्षामध्ये अशी कोणतीही घटना घडली नाही की जिथे रक्त सांडलं असेल. फक्त सम्राट अशोकांनी धम्माच्या मार्गाने धम्माची क्रांती केली. सम्राट अशोकांनी ज्यावेळेस ते धम्माचं आचरण करत होते किंवा अनुयायी होते, अनुयायी असल्यानंतर पहिल्यांदाच त्यांनी त्यांचा लेख लिहिला आणि तो लेख जो आहे अफगाणिस्तान या ठिकाणी लिहिला. त्या ठिकाणी काय सांगतात ते, मी गेल्या 2.5 वर्षापासून बुद्ध धम्माचा अनुयायी आहे, परंतु गेल्या 1 वर्षापासून मी संघाच्या सानिध्यात आलोय. पूर्वी माझ्याकडून एवढे सत्कर्म होत नव्हते किंवा पूर्वी मी पराक्रम करत नव्हतो, पूर्वी सामान्य लोकांसोबत देव, त्या काळची देव ही उपाधी खूप मोठी आहे. त्या काळचे थोर साधू संत, त्या काळी निर्मळ असलेले असे अनेक व्यक्ती होते ज्यांच्या येण्यामुळेच प्रजेचे हित व्हायचं, जे धम्माचं काम करायचे असे अनेक लोक होते. ते पूर्वी जनसामान्यासोबत भेटत नव्हते, परंतु सम्राट अशोकांनी ज्यावेळेस ते बुद्ध धम्माच्या सानिध्यामध्ये आले, संघाच्या सानिध्यामध्ये आले गेल्या एक वर्षापासून, तेव्हापासून त्यांची उन्नती होत आहे, त्यांचा विकास होत आहे आणि त्यांचा ते विकास साधून घेत आहेत. आणि ह्याच्यामुळे जे देव सामान्य लोकांशी पूर्वी मिळत नव्हते, आता ते भेटत आहेत आणि लोकांचं कल्याण होत आहे. आणि हे कल्याण ज्या प्रकारे मी करत आहे त्या प्रकारे सामान्य ते सामान्य व्यक्ती पण करू शकतो आणि उच्च ते उच्च व्यक्ती पण करू शकतो, असं हा सम्राट सांगतो. या सम्राटांनी एवढे सगळे जे लेख लिहिलेत, हे लेख याच्यासाठी लिहिलेत जेणेकरून लोकांचं आचरण, जोपर्यंत सूर्य आहे, जोपर्यंत चंद्र आहे, तोपर्यंत त्यांचं आचरण जे आहे हे सदाचाराचं आचरण असावं, यासाठी या सम्राटांनी लेख लिहिलेले आहेत. तुम्ही सांगा, आपण वाचतो का लेख? कधी वाचलेत का लेख सम्राटांचे? वाचलेत? मग त्याच काळामध्ये सम्राट अशोकांनी त्यांच्या राज्याभिषेकाच्या 12व्या वर्षी त्यांचे अधिकारी नेमले, ज्यांना आपण धर्म महामात्रा म्हणतो, धम्म महामात्रा म्हणतो किंवा रज्जूक अधिकारी नेमले. त्या अधिकाऱ्यांना सम्राटांनी सरळ सरळ निर्देश दिले, तुम्हाला माझ्या राज्यामध्ये अधिकारी म्हणून नेमतोय, तुम्हाला लोकांना धर्माची वागणूक देण्यासाठी तुम्हाला मी पूर्णपणे जी सवलत आहे ती देतोय आणि तसेच तुम्ही लोकांसोबत व्यवस्थित न्याय कराल ही मी आशा बाळगतोय, म्हणून मी तुमची नियुक्ती करतोय. तुम्ही जे बॉर्डरवरती म्हणजे जे लोक त्या काळी सम्राट अशोकांचं जितकं राज्य होतं त्या राज्याच्या सीमांत प्रदेशामध्ये राहत आहेत त्या लोकांना देखील सांगा, हा जो सम्राट राज्य करतोय या सम्राटाचं राज्य कसं आहे आणि या सम्राटाला काय वाटतं? या सम्राटाला वाटतं जिथे तिथे राहणारा, ज्या त्या भूमीमध्ये राहणारा माणूस जो आहे तो सुखाने आणि समृद्धीने राहायला हवा आणि जर तसं होत नसेल तर हा सम्राट तुमच्या सोबत आहे. हा सम्राट जसं स्वतःच्या पोटच्या मुलांचा सांभाळ करतो तसंच हा सम्राट जनतेचा सांभाळ करतो. आपल्या पोटच्या मुलाला ज्या प्रकारे आपण इहलोकी किंवा परलोकी म्हणजे या लोकांमध्ये आणि ज्यावेळेस निधन होतं, निधन झाल्यानंतर जे सुख प्राप्त व्हायला हवं त्यांना, तशाच प्रकारचं सुख माझ्या मुलांना ज्या प्रकारे होत आहे त्याच प्रकारे माझ्या प्रजेला देखील व्हावं, हा प्रयत्न आणि ही गोष्ट सांगण्यासाठी सम्राट अशोकांनी आपले अधिकारी नेमले आणि त्या अधिकाऱ्यांना सीमांत प्रदेशामध्ये पण सांगितलं आणि त्या सीमांत प्रदेशामध्ये क्रांती घडली आणि त्या त्या प्रदेशामध्ये लोक धम्माचं आचरण करत होते, त्या त्या प्रदेशामध्ये ऐतिहासिक गोष्टी घडत होत्या. याच काळामध्ये या सम्राटांनी एक दुसरं महान काम केलं. ते महान काम म्हणजे 84,000 बौद्ध स्तूपाची निर्मिती झाली. सम्राट अशोकाच्या काळामध्ये तिसरी धम्मसंगीती भरवण्यात आली. या तिसऱ्या धम्मसंगीतीमध्ये संघामध्ये महासंघिक आणि संघिक नावाचे दोन गट पडले होते. त्या संघाचा भेद करण्यासाठी कठोर निर्णय घेणारा आणि जे धम्माचं पालन नाही करत अशा भिक्खूंना संघातून हकलणारा हा फक्त एकमेव धर्म न्याय धर्मनिष्ठ असा सम्राट होता, ज्याने संपूर्णपणे त्या काळामध्ये धर्मशुद्धी ठेवली, धर्मशुद्धी ठेवली. धर्माला शुद्ध ठेवण्यासाठी आणि धर्माची उन्नती होण्यासाठी या सम्राटांनी मोठे पावलं उचलली. त्यांच्या या ठिकाणी ज्यावेळेस राज्याभिषेक झाला 13व्या वर्षानंतर आणि साधारणपणे त्यांच्या राज्याभिषेकाच्या 27व्या वर्षी त्यांचं वय असेल 50 ते 55 अशा वेळेस धर्मसंगीती भरवण्यात आली. आणि अशा वेळेसच त्यांनी आपली दोन मुलं जी आहेत धम्माच्या प्रचारा प्रसारासाठी श्रीलंकेला पाठवली, ज्यांचं नाव आहे महेंद्र, मोठा मुलगा त्यांचा, आणि मुलगी संघमित्रा. सम्राट अशोकाला या देवीपासून अजून एक मुलगा होता, त्याचं नाव होतं उज्जैन. परंतु या उज्जैनचा इतिहास आपण तुमच्या आमच्या समोर आजपर्यंत मांडलाच गेला नाही. या सम्राटांना अनेक पत्न्या होत्या. साधारणपणे आपल्याला 7 पत्न्या त्यांच्या साहित्यामधून पाहायला मिळतात. दक्षिण परंपरा, उत्तर परंपरा, तसेच त्यांच्या लेखामध्ये कौरकी नावाची जी राणी आहे तिचा आपल्याला उल्लेख पाहायला मिळतो. या ठिकाणी दक्षिण परंपरेमध्ये असंध मित्रा नावाची किंवा तिष्य मित्रा नावाची त्यांची जी पत्नी आहे त्यांचा इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. त्यांचा मुलगा जो कुणाल आहे, कुणालचा इतिहास आपल्याला पाहायला मिळतो, ज्याचे डोळे खूप सुंदर होते. परंतु नंतरच्या काळामध्ये तिष्यरक्षिता नावाची जी पत्नी होती त्यांची, त्या पत्नीने त्या लहान बालकाचे डोळे काढले. ज्यावेळेस त्याला तक्षशिला बंड, परत तक्षशिलेला बंड झालेला त्यांच्या मुलाच्या काळामध्ये, ते बंड मोडून काढण्यासाठी ज्यावेळेस सम्राट अशोक आजारी होते त्यावेळेस त्या कुणालला पाठवलं होतं आणि त्याचे बिचाराचे डोळे जे आहेत ते काढले होते. हा इतिहास आहे. परंतु आपण पुन्हा या ठिकाणी सम्राट अशोकाचं जे कार्यकिर्दी किंवा या ठिकाणी आपण धम्मसंगीतीकडे येऊया. ज्यावेळेस धम्मसंगीती झाली, या धम्मसंगीतीमध्ये आज ज्या प्रकारे पूज्य भिक्खू बसलेले आहेत त्याच प्रकारे त्यावेळेसचे थेरो महाथेरो असतील किंवा जे अरहंत असतील, अशा अरहंतांनी तुम्ही धम्माचं आचरण केलेलं आहे, परंतु तुम्ही दाया नाही झाले. दाया म्हणजे आता हे मुलं आहेत, सम्राट अशोकांना वाटायचं की बाबा हे जनता जी आहे माझ्या मुलासारखी आहे आणि एखादी जी दाई आहे कसं आपल्या मुलाचं संगोपन करते, त्याचं लालन पालन खाणं, त्याची वाढ जी आहे ती चांगल्या प्रकारे व्हावी यासाठी प्रयत्न करते, त्याच प्रकारे त्यांनी देखील करायला हवं हे त्यांनी प्रयत्न केले. परंतु बुद्ध धम्मासाठी त्यांनी सर्वोपरी जे काम आहे ते आतापर्यंत हाती घेतलं नव्हतं. ते हाती घेण्याचं काम त्यावेळेस मोगलीपुत्त तिष्य नावाचे भंते होते. त्या भंतेंनी आदेश दिले त्यांना की तुमचं हे जे काम आहे हे जोपर्यंत सूर्य, जोपर्यंत चंद्र आहे, तोपर्यंत टिकण्यासाठी तुम्ही भगवान बुद्धांनी सांगितलेल्या धम्मचक्र प्रवर्तन सुत्तामध्ये एक अशी घटना येते, ज्या ठिकाणी भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण जवळ आलेलं असतं. महापरिनिर्वाण जवळ आल्यानंतर या ठिकाणी आनंद भगवंतांना विचारतात, भगवंत, ज्यावेळेस तुमचं महापरिनिर्वाण होईल, महापरिनिर्वाण झाल्यानंतर तुमच्या शरीर धातूंचा कशा प्रकारे सन्मान करायचा? त्यावेळेस भगवान बुद्ध म्हणतात, जो माझा साधारण अग्निदाह असतो तोच तशाच प्रकारचा झाला पाहिजे, परंतु ज्या प्रकारे चक्रवर्ती असतील, ज्या प्रकारे प्रत्येक बुद्ध असतील किंवा ज्या प्रकारे अरहंत बौद्ध भिक्षूंच्या धातूंवरती किंवा त्यांच्या अग्निदाह झाल्यानंतर त्यांच्या अस्थींवरती ज्या प्रकारे स्तूप निर्माण केले जातात, स्तूप निर्माण केले जातात, त्याच प्रकारे माझ्या शरीर धातूंवरती, माझ्या अस्थींवरती चार चौकामध्ये हे जे धातू आहेत ते स्थापित करायला हवेत आणि त्याच्यावरती स्तूप बांधायला हवेत. आणि इथून झाली आपल्या भारतामध्ये खऱ्या अर्थाने प्राचीन स्मारकाची निर्मिती, प्राचीन स्तूपाची निर्मिती. पहिल्यांदा स्तूप हा जो शब्द आहे हा पाली म्हणजे पाली शब्द आहे, त्याला आपण स्तूप म्हणून उच्चारतो, ज्याचा अर्थ होतो एक मातीचा ढीग ज्याच्यामध्ये धातू असतात. याच्यामध्ये चार प्रकारचे स्तूप आपल्याला पाहायला मिळतात. शारीरिक धातू स्तूप, पारिभौगिक स्तूप, स्मारकीय स्तूप आणि ओटीव स्तूप. सुरुवातीच्या काळामध्ये, भगवंताच्या काळामध्ये ज्यावेळी भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण झालं, महापरिनिर्वाण झाल्याच्या नंतर या ठिकाणी मगधचे अजातशत्रू येतात, वैशालीचे लिच्छवी येतात, कुशीनगरचे मल्ल येतात, पावाचे मल्ल येतात, इथे शाक्य येतात, म्हणजे इकडचे कोली म्हणजे शाक्य येतात, शाक्यानंतर कोलीय येतात, असे 8 लोक येतात, व्यक्तिपच्चे ब्राह्मण येतात किंवा बुली येतात. हे सगळे येऊन म्हणतात की बाबा हे जे भगवंताचं जे शरीर दाह झालेलं आहे त्याच्यानंतर या शरीर धातूंवरती फक्त आमचा अधिकार असणार आहे, कारण की भगवंतानी आमच्या प्रदेशामध्ये किंवा आम्हाला जो आहे मान सन्मान दिलेला आहे त्याच्यामुळे या शारीरिक धातूंवरती आमचाच अधिकार आहे. असं भांडण होत असताना त्यावेळेस एक द्रोण नावाचा एक महान व्यक्ती त्या ठिकाणी येतो. हा द्रोण किंवा ज्याला आज महाभारतामधला द्रोण आपण बघतो त्याच्याशी काही संबंध नाही. हा द्रोण येतो त्या ठिकाणी आणि हा जो द्रोण आहे हा त्यांना उपदेश देतो, भगवंतानी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत फक्त आणि फक्त शांतीचा, लोकहिताचा मार्ग सांगितला आणि या भगवंताच्या मार्गामध्ये त्यांच्या शेवटच्या क्षणी त्यांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे लहान लेकरांसारखे झगडत बसलात, असं झगडत भांडचाल तर कसं होईल? त्यानंतर म्हणजे झालं, सुमंजुष झालं. त्याच्यानंतर या भगवान बुद्धांचे जे शारीरिक धातू आहेत त्यावेळेस हे जे 8 लोक प्रमुख आले होते, या 8 लोकांमध्ये हे शारीरिक धातू जे आहे त्यांचं वाटप झालं. त्याच्यानंतर वाचल्याला जो मडका आहे त्याच्यामध्ये राख होती, ते मडकं या दोन नावाच्या ब्राह्मणांनी आपल्या सोबत ठेवलं. या 9 गोष्टींवरती त्यावेळेस स्तूप निर्माण झाली. नंतर परत नागभूमीमधून आपले नाग पण आले, त्यांनी पण तिथं वाचलेली छोटी मोठी जी राख आहे ती पण गोळा केली आणि त्याच्यावरती पण स्तूप निर्माण केले. म्हणजे प्रमुख 8 स्तूप आणि एकूण 10 स्तूप भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर तात्कालीन या भूमीमध्ये निर्माण झाले. त्याच्यानंतर सम्राट अशोक जे आहेत राजगादीवर राजाभिषेक होतो. राजाभिषेक झाल्यानंतर 218 वर्षांनी ही जी स्तूप आहेत या स्तूपांपैकी 7 स्तूप उघडतात आणि 7 स्तूप उघडून त्यातले हे ज्या अस्थी आहेत अस्थी बाहेर काढतात आणि या अस्थींचं 84,000 भागामध्ये विभाजन करतात. म्हणजे छोटे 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 मणक्यासारखे बारीक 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 तुकडे करतात त्या अस्थींचे आणि त्यांना 84,000 भागामध्ये सोन्याचं एक करंडक, 84,000 सोन्याचे करंडक, त्याच्यामध्ये सारेक धातू, अस्थी, सोन्याची पानं, फुले, माणिक, मोती, पाचू किंवा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना बोधी प्राप्त झाले, ज्ञान प्राप्त झाले, त्या बोधिवृक्षाची एक छोटीशी फांदी या अस्थिकरंडकामध्ये ठेवली आणि असे 84,000 सोन्याचे अस्थिकरंडक निर्माण केले. ते सोन्याचे अस्थिकरंडक चांदीच्या पात्रामध्ये ठेवण्यात आले. ते चांदीचे पात्र या ठिकाणी अष्टधातू किंवा पंचधातूमध्ये ठेवण्यात आले आणि हे पात्र नंतर या ठिकाणी मातीच्या भांड्यामध्ये ठेवण्यात आले आणि हे सारिक धातू हत्तीवरती जुलूस काढून ज्या ज्या राज्यांचं 1000 पर्ण इतकं उत्पन्न आहे त्या त्या राज्यांमध्ये त्यांनी पाठवली. विचार करा. आणि त्या काळामध्ये कितीतरी लाखो भगवान बुद्धांनी महापरिनिर्वाणामध्ये 4 मुख्य स्थान सांगितले. म्हणजे भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर तुमच्या आमच्या सारखा सामान्य उपासक जाऊन त्यांना कृतज्ञ होऊ शकतो. सांगा बरं, अशी कोणती 4 मुख्य ठिकाणं आहेत? सांगा. 4 प्रमुख तीर्थस्थळ जी भगवान बुद्धांनी सांगितली आहेत. माझं महापरिनिर्वाण झाल्यानंतर या ठिकाणी येतील आणि नतमस्तक होतील, अशी कोणती 4 स्थळ आहेत सांगा. तर त्या ठिकाणी भगवान बुद्धांचा जन्म झाला आहे अशी ती लुंबिनी, ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाली आहे अशी ती बुद्धगया, ज्या ठिकाणी भगवान बुद्धांनी धम्माचं धम्मचक्र प्रवर्तन केलंय आपल्या पंचवर्गीय भिक्खूला, पाच जे पंचवर्गीय भिक्खू होते त्यांना पहिला जो उपदेश दिला आहे इसिपतन मुगदावन वाराणसी नगरी ती जी आहे ते ठिकाण झालं. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण झालं आहे ही ठिकाणं मुख्यतः बुद्ध धम्माची 4 मुख्य ठिकाण आहेत. आज महाबोधी बुद्ध गयाचं जे आंदोलन जे आहे मुक्तीसाठी चाललेलं आहे, ठीक आहे.
ते खूप गरजेचं आहे, कारण की या ठिकाणी आपल्याकडे आपली स्थळं असायला हवी, ज्या ठिकाणी आपण कृतज्ञ होऊ, ज्या ठिकाणी नतमस्तक होऊ, ज्या ठिकाणी भगवंतांनी सांगितले की माझ्या महापरिनिर्वाणानंतर ही चार जी स्थळं आहेत, ही चार स्थळं प्रमुख आहेत, या ठिकाणी तुम्ही मला नतमस्तक करू शकता आणि या ठिकाणाहून माझी जी गुन्हा आहेत ती गुन्हा अंगीकारू शकता. या ठिकाणी तुम्ही फूल, अगरबत्ती, माळा आणून लावल्याने तुमचं कल्याण नाही होणार आहे, तर या ठिकाणी येऊन तुम्ही माझ्या गुणाचं, माझ्या सांगितलेल्या धम्माचं जर ज्यावेळेस तुम्ही अनुकरण कराल तरच त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये एक प्रज्योत जी आहे ती उत्पन्न होणार आहे आणि तुम्ही स्वचित्ताने किंवा स्वयं जागृत होणार आहात. अपदीपो भव, त्याच वेळेस तुमचा जो द्वीप आहे चित्तामधला तो कुठेतरी इतरांना प्रकाश देईल. अशा प्रकारे स्पष्ट या ठिकाणी भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे चार स्थळांबद्दल. तर ही जी चार स्थळ आहेत, या चार स्थळापैकी एक जे स्थळ आहे त्या ठिकाणी अनेक वर्षापासून ही स्थळं म्हणजे सम्राट अशोकांचं जे राज्य होतं ते भरभराटीला होतं, त्यांनी भरभराटीने या सगळ्या स्थळांचा विकास केला, त्यांना दान दिलं, त्यांचा विकास केला, ही स्मारकं बांधली. परंतु ही स्मारकं नंतरच्या काळामध्ये हळूहळू ओसाड पडू लागली, हळूहळू राजाश्रय कमी होऊ लागला, हळूहळू परकीय आक्रमणं वाढू लागली आणि ही स्मारकं साधारणपणे 13व्या शतकाच्या नंतर पूर्णपणे मातीमोल झाली, पूर्णपणे धुळीमध्ये ती कुठेतरी गाडली गेली. ती गाडली गेल्यामुळे तुमचा आमचा संपर्क किंवा इथल्या 99% लोकांचा संपर्क तुटला. त्यांनी भगवंताचा जो धम्म ते जाणत होते, त्यांच्या पिढ्यानपिढ्या त्यांचं कल्याण झालं, त्यांचं मंगल झालं. ती मंगल होणारा जो मार्ग आहे त्यांच्यापासून कुठेतरी हरवला त्यांचा मार्ग, त्यांचा मार्ग हिरावून घेतला. आणि सगळेच जे आहेत, कारण की या ठिकाणी फक्त आंबेडकराईट समूह किंवा फक्त आपण स्वतःला बौद्ध मानणारे, आपण नवबौद्ध, आपल्यालाच फक्त धम्म जाणून घेण्याचा अधिकार नाही, तर या चराचरामध्ये, या सृष्टीमध्ये जो मनुष्य आहे त्या प्रत्येक मनुष्य प्राण्याला हा धम्म जाणून घेण्याचा अधिकार आहे आणि त्याचं पण कल्याण करून त्यालाही दुःखापासून मुक्त होण्याचा अधिकार आहे. तर हा जो व्यापक मानव कल्याणाचा मार्ग जो आहे तो अजून व्यापक व्हावा यासाठी सम्राट अशोकांनी त्यांच्या काळामध्ये अनेक प्रयत्न केले आणि या धम्मसंगीतीमध्ये आपली दोन मुलं धम्मासाठी वाहून दिली, तसेच 84,000 स्तूप निर्माण केली. आता ही 84,000च का बरं? 84,000च का बरं? सम्राट अशोकांना वयाच्या 29व्या वर्षी ज्ञान प्राप्त झालं. वयाच्या 35व्या वर्षी त्यांना, सॉरी, त्यांनी 29व्या वर्षी गृहत्याग केला आणि वयाच्या 35व्या वर्षी त्यांना ज्ञान प्राप्त झालं. 35व्या वर्षी ज्ञान प्राप्त झाल्यानंतर 35 ते जोपर्यंत 80 वय नाही गाठत असं 45 वर्ष पाय न थांबता त्यांनी धम्माचा प्रचार प्रसार केला.
म्हणून त्या काळामध्ये असणारे व्यापारी, त्या काळामध्ये असणारे श्रेष्ठी, त्या काळामध्ये असणारे जे समकालीन जी मोठी मोठी लोक होती, राजे होती, महाराजे होती, त्यांच्यापर्यंत धम्म पोहोचला. सम्राट अशोकांनी उभ्या आयुष्यामध्ये 82,000 प्रवचनं दिली. किती? 82,000. आणि सम्राट अशोका सॉरी भगवान बुद्धांनी 82,000 उपदेश दिले. भगवान बुद्धांच्या नंतर जर धम्माचे कमान जर कोण सांभाळत असतील तर ते म्हणजे सारीपुत्त आणि महामोगलाना. या सारीपुत्त आणि महामोगलांनी 2000 उपदेश दिली. असं करून 84,000 उपदेशाचं संकलन झालं, 84,000 स्कंदाचं संकलन झालं. आणि या 84,000 स्कंदांचा आदर्श घेऊन या सम्राटाने या मातीमध्ये 84,000 स्तूपाची निर्मिती केली. असे स्तूप जे आहेत ती त्या काळामध्ये त्यांनी निर्माण केली. त्यासोबतच ते ज्या ज्या ठिकाणी जायचे त्यांनी या ठिकाणी म्हणजे ज्यावेळेस राज्याभिषेक झाला, राज्याभिषेकाच्या 12व्या वर्षानंतर त्यांनी यात्रा काढल्या, शाही यात्रा काढल्या. या शाही यात्रेमध्ये ते अनेक दान धर्म करत जायचे, अनेक पुण्यकर्म करत जायचे. ज्यांना तेवढं जमेल, जेवढं राज्यामध्ये आहे ते प्रजेच्या सुखासाठी, हितासाठी आणि धम्म जो आहे वाढला पाहिजे, गतिमान झाला पाहिजे, यासाठी त्यांनी काटेकोरपणे प्रयत्न केला. आणि वयाच्या 37 वर्षापर्यंत त्यांचा जोपर्यंत श्वासात श्वास आहे त्यांनी धर्मनिष्ठ होऊन, धम्मनिष्ठ होऊन धम्माची जी कामं आहेत ती पार पाडली, त्या लोकांचं जीवन समृद्ध केलं. आणि तो जो काळ आहे आणि त्या काळात वावरणारी जी लोक आहेत त्या सर्व लोकांचं कल्याण झालं होतं. एवढा मोठा महान सम्राट हा होता. या सम्राटाने वेळोवेळी अनेक सूचना आपल्या अधिकाऱ्यांना दिल्या, अनेक गोष्टी ज्या आहेत त्या प्रजेला सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला. कलिंग युद्ध झाल्यानंतर त्या कलिंगच्या मातीमध्ये देखील त्यांनी त्यांचा लेख जो आहे तो कोरून ठेवला, ज्याला कलिंगचा स्वतंत्र लेख म्हणतात. त्या लेखामध्ये देखील त्यांनी भले युद्ध झाले, तुम्ही सीमांत प्रदेशात आहात, परंतु तुम्ही माझ्यापासून घाबरू नका. माझ्यापासून घाबरण्याचं काहीच कारण नाहीये, कारण की हा राजा तुम्हाला त्रास देणार नाहीये. या राजापासून तुम्हाला फक्त आणि फक्त तुमचं हितच साध्य होईल, तुमचं सुखच साध्य होईल. जे जे कैदी आहेत, ज्या कैद्यांना अनेक वर्षापासून तुरुंगात राहावं लागत आहे, अशा कैद्यांना देखील सवलती देण्यात येईल. मी माझ्या गेल्या 12 वर्षापासून कैद्यांची सुटका केलेली आहे, त्यांना सद्धम्माची जाणीव करून दिलेली आहे. कारण की सद्धम्माच्या मार्गावरती चालण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी सम्राट अशोकांनी कैद्यांची पण त्यावेळेस मुक्ती केली आणि त्यांना देखील एक मार्ग जो आहे तो दिलेला आहे. अशा प्रकारचं सुप्रशासन जो आहे या सम्राटांनी चालवलेला आहे आणि या सम्राटाला न्याय देण्यासाठी तुम्हा आम्हाला सोबत यावं लागेल. आणि आज अशा प्रकारची जी जयंती साजरी होत आहे, आदरणीय महेंद्र सांके सर, मी आपलं जेवढं आभार व्यक्त करावं तेवढं कमीच आहे. आपण कोणत्याही गोष्टीचा विचार न करता मला आज आपण जेवढं यांना समजेल, कारण की सम्राट सांगायला खूप मोठे आहेत, ते समजायला देखील तेवढेच पेशन्स लागतात. ते समजून घेण्यासाठी तुम्हाला बसावं लागेल. आज तुम्ही विचार करता इथं बसल्यानंतर माझी पाठ दुखते, माझी मान दुखते, कुणाचे पाय खाजवतात, परंतु ज्यावेळेस गायनाचा कार्यक्रम चालतो त्यावेळेस जल्लोषात नाचतो, जल्लोषात आपण पैसे फेकतो. हो, पण हे कधी होणार? तुमची आमची जी येणारी पिढी आहे ती कधी घडणार? तुम्हाला तुमच्या सम्राटाचा इतिहास कधी कळणार? तुम्ही गाणे वाजले की तुमच्या अंगात रक्त सळसळतं, परंतु हा इतिहास ऐकण्याची हिंमत तुमच्यामध्ये असली पाहिजे, ही धमक तुमच्यामध्ये असली पाहिजे. आणि आत्ताच नाही तर दर वेळेस तुम्ही सम्राट अशोकाचं व्याख्यान ऐकलं पाहिजे. आणि तुमच्या पिढीला ज्या प्रकारे त्या काळामध्ये या ठिकाणी माता प्रजापतींनी भगवान बुद्धांची जडणघडण किंवा भगवान बोधीसत्व सिद्धार्थाला घडवलं, यशोधरांनी ज्या प्रकारे राहुलला घडवलं, त्याच प्रकारे मातांनो तुम्हाला देखील तुमच्या मुलांना घडवायचं. या ठिकाणी सम्राट अशोक ऐकताना माझं हे दुखतंय किंवा माझं काम आलं किंवा जाऊ दे हे खूपच जास्त बोलायला लागले, वैताग यायला लागले, तुम्हाला वैतागून चालणार नाही, तुम्हाला इतिहास घडवायचा आहे. तुम्ही त्या बापाचे लेक आहात, त्या वाघाचे लेक आहात आणि तुम्ही वाघिणी आहात. तुम्हाला इतिहास घडवायचा आहे, लक्षात ठेवा. काय दुखायचं नाही आणि तुमचा जोश तसाच असला पाहिजे. मी हे सुरात सांगू शकतो, परंतु हे सुरात सांगण्यासारखी गोष्ट नाहीये, ही गंभीर गोष्ट आहे, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज आपला देश कोणत्या दिशेने जातोय आणि आज आपण कुठल्या दिशेने जातोय ही विचार करण्याची गोष्ट आहे. ही साधी सुधी गोष्ट आहे जी सम्राटांनी आजपासून 2300 वर्षापूर्वी तुम्हा आम्हाला सांगितली आहे. बाबासाहेबांच्या काळामध्ये जर सम्राट अशोक असते तर बाबासाहेबांनी 100 वेळेस सम्राटाचं लोटांगण घातलं असतं, परंतु बाबासाहेबांचं मन भरलं नसतं. हो, मन भरलं नसतं. असा हा महान सम्राट. विचार करा, आपला बाप ज्यावेळेस अशा पुरुषाकडे नतमस्तक होतो तर या राजाला आपण अनेक राजांची जयंती करतो. मी कुणाचा अपमान नाही करत, कुणाबद्दल अपशब्द नाही बोलत, परंतु अनेक छोट्या मोठ्या राजांच्या जयंती किंवा तुम्ही त्यांच्या उत्सव साजरे करता. अहो, या महान सम्राटाची जयंती तुम्ही साजरी करायसाठी किंवा या महान सम्राटाच्या जयंतीसाठी दोन पैसे देण्यासाठी तुमचे हात का आखडतात हो? तुम्ही असं भरभरून दिलं पाहिजे. आणि आदरणीय संकेत सरांसारखे अनेक लोक घडली पाहिजेत, अनेक लोक पुढे आली पाहिजेत. मी तर म्हणतो हे त्यांच्या पुण्यकर्माचं खूप मोठं संचय आहे जे आज त्यांनी कुठेतरी कमवलेलं आहे आणि ही संधी मला तुमच्यापर्यंत मांडण्याची दिलेली आहे. कारण की सम्राट अशोक मांडण्याची संधी खूप कमी मिळते आणि हा सम्राट अशोक ऐकण्याची जी हिंमत आहे ती कोणामध्ये नसते. आज जे जे या ठिकाणी बसलेत आणि ज्यांनी ज्यांनी ही सम्राटांची गाथा ऐकलेली आहे, मला वाटते तुमच्यासारखं आज जे तुम्ही पुण्य संपादन केलंय, मला वाटत नाही अशा प्रकारचं पुण्य संपादन कोणी केलं असेल. कदाचित काही लोकांना वाटलं असेल की काय सांगतायत, किंवा काही लोक बोर झाले असतील, काही लोकांना कंटाळा आला असेल, परंतु कंटाळा येऊन चालणार नाही. हीच ती वेळ आहे. आपण तंतोतंत आपलं आचरण शुद्ध ठेवून सदाचाराचं जीवन जगून आपल्याला देखील आपल्यातून एक या ठिकाणी जो धर्मभीरू जो राजा आहे तो निर्माण करायचा आहे. राजा भवतु धम्मिको, एक राजा आपल्याला धम्मामध्ये निपुण असलेला आणि सद्धम्माचं कार्य करत असणारा एखादा राजा घडवायचा आहे. तो आमच्या तुमच्या कोणी असेल तो आपल्याला घडवायचा आहे आणि या मातीतूनच तो घडणार आहे. दुसऱ्या मातीमध्ये ही धमक नाहीये. हा विचार फक्त बाबासाहेबांची पोरच करू शकतात. या ठिकाणी मी पुन्हा एकदा रिपब्लिकन कामगार सेना जी आहे, या रिपब्लिकन कामगार सेनेचं तसेच आदरणीय आनंदराव आंबेडकर साहेब आणि त्यांची जी कार्यकर्ते जे आहेत, मी यांचा आभार व्यक्त करतो, कारण की खऱ्या अर्थाने आज त्यांनी.